या बघ,
आहा, जिवंत आहेत.
लय भारी बघ.
कसे ताई? नमस्कार, मी आत्ता आलेली आहे ठाण्याच्या मच्छी मार्केटमध्ये. जसं की आता मार्गशीर्ष सुरूच होत आहे आणि हा मार्गशीर्ष सुरू होण्याच्या पूर्वीचा शेवटचा बुधवार आणि म्हणून मी म मच्छी घेण्यासाठी मार्केटमध्ये आलेली आहे. तर मी आता आली ठाण्याच्या ह्याच्यामध्ये, मला तिथला भाव काढायचा होता की इथे मच्छीचा काय भाव चालू आहे. इथे आल्यावर मला असं समजलं की बरेचसे स्टॉल हे बंदच आहे. विचारलं तर सांगण्यात आलं की मार्केटमध्ये मच्छी कमी आहे आणि आजचा भाव बघितला तर मच्छीचा पण खूप हायच आहे, म्हणजे जसं मी मगाशी तुम्हाला बोलले. तरी मी त्यातले थोडंसं तुम्हाला दाखवलेलं आहे. <laughs> मावशी बघतायत, त्या बघा, त्या बघतायत की काय करते. तरी मी त्यातले त्यातले जेवढे स्टॉल आहेत ज्यांच्याकडे मच्छी अवेलेबल आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचे रेट्स पण सांगितलेले आहेत. चला आता मला काय भेटते ते बघूया. हा, मांदेली.
मांदिली ताई काय पाहिजे?
मांदेली मांदेली कसा वाटा आहे हा?
शंभरचा वाटा देणार, केवढ्याची पाहिजे?
हा पुरा शंभरचा आहे का? पुरा शंभरचा आहे.
शंभरचा वाटा.
हा शंभरचा वाटा भेटणार आहे. हा शंभरचा वाटा नाहीये. मग हा सगळा कितीचा आहे?
ते सगळं चारशे रुपयाला, साडेतीनशेला देणार.
चारशे रुपयाचा वाटा आहे.
साडेतीनशेला देणार ताई. शंभरचा वाटा बघ ना.
काय एवढी महाग झाली मांदेली पण.
मच्छी महागच आहे ताई. तुम्हाला तीनशेला देणार की सगळी पाहिजे तर?
सगळी तीनशेला.
हा,
आणि हा कसा वाटा?
तो किलोवर आहे, साडेपाचशे रुपये किलो.
किलोवर साडेपाचशे रुपये kilo.
Kilo kilo.
Kilo kilo हा तेच.
<laughs> नाही. कशी वाट आहे ताई?
हे तीनशे रुपये किलो आहे.
दीडशे, तीनशे,
पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये,
तिसऱ्या तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये. ह्याला काय काय म्हणतात?
याला बोई बोलतात, बोई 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 मासा, बोई मासा खायला खायला टेस्टी असते, रावसासारखं असते, एकच काटा असते.
बोई मासा. आणि कसा हा?
चारशे रुपये किलो.
किलोवर आहे सगळं.
सर्व किलो किलोवर बरं पडते, म्हणजे काय गिराकाशी भाव करत बसायला नको ना. तुम्हाला पटलं तुम्ही घेणार.
हम्म हम्म. आणि ह्याच्यात काय?
हे कालवं आहे.
कालवा कशी?
हे कालवं दीडशेला एक असते, असे दोन घेतले तरी अडीचशेला दोन येतात. आणि मोठी आहे.
अडीचशेला दोन.
हे तीनशेला एक असते, अडीचशेला दोन.
ठीक आहे.
हे मोठे आहेत खेकडे, हे हजार रुपये किलो असतात.
हजार रुपयाला किती?
किलोला चार किंवा पाच, किंवा केव्हा एकदम मोठ्या घेतल्या तर तीन.
म्हणजे हजार रुपये किलो आणि किलोला येतात चार ते पाच.
एवढ्या मोठ्या चार नाही बसत, शक्यतो तीनच बसतात, तर खूप मोठ्या आहेत ना. नऊशे पर्यंत देतो एक किलो.
मोठी साईज आहे. कमी करून नऊशे रुपये.
केव्हा केव्हा जर जास्त थंडी असली ना मग त्याचा भाव जास्त असतो.
अच्छा, ओके.
बोलो माना पाय.
नाही, मी सकाळी लवकर येते ना, नऊ पर्यंत ऑफिसला जायच्या आधी. नेहमीच लवकर येते.
आहे का?
आता जाऊ दे.
हा नाही, शमिली काप, शमिली काप, फटाफट पोटभर.
आता नवरा जाणार नाही ऑफिसला म्हणून मला जमलं.
ठीक आहे, ठेव.
तो पण जातो ना, दोघंही जातात.
पापलेट कसं दिलं ताई?
आपले बाराशे रुपये किलो,
बाराशे रुपये किलो.
याला पाच सहा बसते.
किलोमध्ये पाच ते सहा बसतात.
अडीचशेचे कर दीडशेचे.
ए रुपेश, ए रुपेश, पोटभर आहे तशीच पार्टी आहे, मग त्याला काही काय करू?
फिक्स रेट आहे बाराशे रुपये.
बाराशे अकराशे, जशी साईज घेणार तसा भाव आहे बाबा. कधी आठशे बी असतं, कधी नऊशे बी असतं किलो, पण जशी साईज अशी तशी किलोला सात आठ
हम्म हम्म हम्म.
आणि यो पण आहे ना,
साईजवर डिपेंड आहे.
हा साईज
इधर खड़ा रह के बात कर. हाँ, ऐसा काम करने का डाल.
नाही, मोठी साईज आहे, मोठी साईज आहे.
मोठी साईज येते, बारीक साईज नाही.
हम्म.
हे किलोला पाच ते सहा बसणारच आहे, पाचच बसणार आहे.
ये ऍड्रेस दे.
अरे चार पापलेट झाले ते एक किलो व्हायला आले ना, चार पापलेट आपले ते पाचच बसते, पाच ते सहा, सहा नाहीच बसणार.
तिलक नगरची ऑर्डर आहे ना ती सकाळची टायगर पंच
काय पाहिजे बाई? सुरमई, रावस, पापलेट
साडे नऊशे आणि अडीचशे ना, बाराशे.
सातशे.
Nine fifty.
नऊशे म्हणून.
मग नऊशे आणि अकराशे पन्नास करा. कोलंबी अर्धा किलो ना ताई, काय पाहिजे
हे घे.
बाई? पन्नास रुपये. अरे पण तो चाललाय तर तुम्ही विचारायला नको का?
कसं आहे किलो?
ही पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो.
पाचशे नॉर्मल साडेचारशे असते, आज पाचशे. रोज रेट बदलत असतो.
हॅलो.
रेट नेहमी बदलत असतात.
हे टायगर प्रॉन्स आहेत, हजार बाराशे सोळाशे, रोज रेट डिफरंट असतो.
हे कसे आहे?
हे छोटे आहेत, त्याचा बाराशे आहे, मोठे सोळाशे.
किलो किलो किलोचा भाव आहे.
या बघ,
आहा, जिवंत आहेत.
लय भारी बघ.
कसे ताई?
हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो. हे तर किलोमध्ये मला वाटतं दोनच येत असतील, तीन ते चार येत असतील.
तीन चार.
<laughs>
तिसरी आहे.
त्या कशा?
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो. हम्म. आजचं मच्छी मार्केट कसा भाव, आजचा भाव कसा आहे ताई?
आजचाच भाव सांगितला तुला.
नाही नाही, म्हणजे नेहमी महाग असतो की आजचा महाग आहे का?
आता थंडी आहे ना म्हणून महाग आहे.
हा, महाग आहे. हम्म. ओके. मांदेली वाटा कसा?
पन्नास.
पन्नास रुपये. बाकी हा शंभर शंभर असेल. हा दोनशेचा वाटा आहे. हम्म. सुरमई कशी? आठशेला. जरा बघू कश केवढी आहे ती जरा. ही बघा, आठशे रुपयाला सुरमई आहे. हम्म. हलवा मोठा दिसतोय ताई, हलवा कसा आहे? एक एक आठशे. मोठा आहे हलवा. इकडे बघू काय आहे. इकडे पण सुरमई. हा कुठला मासा आहे? घोळ.
ये ना, हे खूप आहे.
हा हा कुपा आहे जो सुरमई सारखाच दिसतो हा ना, आणि ती घोळ आहे. हम्म. कशी ही?
तेवढेच
वाटा कसा देता तुम्ही?
पीस देते.
पीस देता कसा तो?
दोनशेला, तीनशेला.
एक एक पीस दोनशे तीनशे रुपयाला. एवढा महाग आहे हा.
मग गोळ खूप आहे, चौदाशे रुपये किलो आहे गोळ.
हो का? अच्छा, खूप चविष्ट असते का ती? अच्छा,
आता थंडीची चविष्ट आहे
म्हणून का आजचा रेट आहे म्हणून?
नाही, हे नेहमीच रेट आहे.
नेहमीचाच घोळ मासा हा महागच असतो.
हलवा पापलेट हे सगळं महाग.
हलवा पापलेट माहिती आहे मला, पण मी हे पहिल्यांदा बघते की एवढा महाग असतो तो. एक पीस चारशे पाचशे रुपयाला. ओके.
एक किलो घेतलं तर पाचशेला.
एक किलो घेतला तर
चौदाशे रुपये हा, मग बाराशेला आम्ही किलोनी देतो.
घोळ. अच्छा, ओके.
एक किलो सहाशे रुपये.
आणि ही कशी?
एक तीनशे दोनशे असं.
एक एवढी स्वस्त आहे, तीनशे दोनशे. म्हणजे मी तर म्हणेल तुम्ही पाचशेला पण दोन देताल, हा ना? हम्म. फक्त एवढंच की ती सुरमईसारखी दिसते, पण ती सुरमई नाही आहे. <laughs> चला ठीक आहे. आजचं बघितलं हा ठाणा मार्केटचा मच्छी मार्केट आहे आणि आज आहे ना या मार्केटमध्ये मच्छी कमी आहे म्हणून हे सगळे स्टॉल बघा बंद दिसत आहेत. अदरवाईज ना हे सगळे तुम्हाला असे भरलेले दिसले असते, पण मार्केटमध्येच मच्छी खूप कमी आलेली आहे. तुम्ही बघू शकता कितीतरी स्टॉल बंदच आहेत. ह्या मोजक्याच मावश्या आहेत ज्या मच्छी घेऊन आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये रेट पण खूप जरा आजचा हायच आहे.
सगळ्या तोडून देणार बारा
हे बी आल्या. हे बघा, इथे राहिली
बघू
एक तिथे गेली.
<laughs> बघू बाराशेची का ते काय अं, खेकडा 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 हा
खेकडा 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 म्हणतो.
बाराशेचे किती येतात? सहा. हम्म.
त्याचा फोटो काढला.
तुम्ही
नाही नाही, ते धंदा नाही मी करत.
तुम्ही तोडून पण घेताय?
बघायला भरलेली आहे की नाही.
अच्छा, असं पण असतं का?
ते अजिबात नाही. पन्नास पण नाही मी.
हा अमावस्या आहे ना.
आई ये बघ,
हे बघा, हे बघा, हे बघा.
हा हा.
कसं ओळखलं तुम्ही भरलेलं आहे का? कसं ओळखलं?
असा थोडा साईड म्हणजे हे बघा.
सुपराचा डॉक्टर आहो ताई मी. ये लाख
हा, आणि मग त्याच्याने कसं ओळखणार?
आता त्यांना तोडून ठेवायच्या. ती लाल निघली बघ.
हा बघितलं, हे भरलेलं
कुठे? असं हे लाल असेल तर समजायचं भरलेलं आहे.
मी गिराक म्हणजे लहान असतील चालेल, पण लाखवाली घ्या असं.
तीच घ्यायची.
हो, असं आहे का? <laughs>
त्याच्या चांगली तो फोटो काढला.
कुठे कुठे?
ती पाठी आहे बघ माझी.
मग तिथं कोणच नाहीये.
तिथे नसेल, तिथे मी आहे ना. तुला बघायचं काम करायचं बघ.
होय होय होय.
हम्म. ही ओली सुकट
हा ते पांगे
कसा आहे ताई? कसा हा? हजार रुपये. आणि पापलेट बाराशे. आजचा बघितला भाव ठाण्यातला मच्छी मार्केटचा हा भाव आहे.
हे बघा, मुली आणि पाणी बंद आहे, हे जास्ती नाही.
आणि कोळंबीचा कसा वाटा? शंभर रुपये. मोठी आहे कोळंबी. हा,
काय नाव आहे तुमचं?
तुम्हाला मी जेव्हा बघितलं ना तेव्हा मला जरा आश्चर्य वाटलं, तुम्ही हिंदी बोलत होतात म्हणून म्हणलं की हे कसे काय इथं. आणि एवढी सगळी मच्छी घेतलेली पण आहे तुम्ही. काय काय घेतलं?
नाही नाही, आम्ही फक्त खातो गुजरात.
नाही नाही, आत्ता मच्छीमध्ये काय घेतलं? खेकडा तर घेतलाच, कोळंबी घेतली.
खेकडा घेतला, कोलंबी घेतली, बोंबील घेतले.
अच्छा. आणि आजोबा पण सोबत आहेत, दोघे जण आलेले आहेत. तुम्ही काठी घेऊन आलाय म्हणजे काय चालण्याचा काय प्रॉब्लेम आहे का?
माझं ऑपरेशन झालं आहे स्पाईनचा.
हां हां हां. मग तरी सुद्धा दोघं जण सोबत मच्छी मार. जवळ आहे का घर?
वर्ष झाले ऑपरेशनला, मी हाय बेडवरच.
अच्छा, मग तरी पण इथे कसे काय?
आज मी म्हटलं आता पोरगा गेला कामाला ना, तर तो विचार सुट्टी नाही भेटत त्याला. तर म्हटलं आता थंडी पण लय आहे ना, तर म्हटलं जरा मार्केटला जाऊन येतो थोडा काय.
जवळ आहे का घर?
आणि आम्ही मुलुंडवरून आलो,
बाई,
रिक्षामध्ये आलो.
मुलुंडला मच्छी मार्केट नाही आहे?
आहे पण असे एवढं नाही भेटत आम्हाला तिकडे.
इकडे जसं भेटतं तसं तिथं भेटत नाही. बाबा तुम्ही, मला ते आश्चर्य वाटतंय की तुमचं पायाचा प्रॉब्लेम आहे आणि तरी तुम्ही दोघे जण.
कपड्यामध्ये माझे ना ते प्लेट टाकली आहे, चार स्क्रू बसवले.
प्लेट पण टाकली का? आणि आता ही एवढी मच्छी करणार कोण?
मीच बनवणार,
तुम्ही स्वतः करणार?
खुर्चीत बसून करते मी.
खुर्चीवर बसून करणार? मानलं बाबा तुम्हाला, मानलं खरंच. मी एक मांदेली घेऊन चालले तर मी थकले की मी घरी जाऊन कधी करू.
अहो मी काय आता माझ्याशी होत नाही तरी पण काय मी जेवणवाली ठेवलेली, पण ह्यांना ना यांच्या हाताचं नाही आवडत.
हातचं आवडत नाही, बरोबर.
ते लोक ना आपल्यासारखं बनवत नाही.
बनवत नाही, बरोबर.
तर माझ्या पोराला तर अजिबात नाही आवडत.
हम्म
तो म्हणतो मम्मी तू कशी पण बनवलंस ना तर मी दोन घास खाईल, तुझ्या हातचं खाईल.
हम्म. पण तुझ्या हातचंच हवं.
म्हणून मला मग बनवायला लागते.
हम्म.
मी खुर्ची घेऊन बसते किचन जवळ आणि बसले बसले सगळं करते. हे माझे सगळं तयार करून
आणि बाबा मदत करतात.
हो ते सगळं वाटून बिटून सगळं कापून बिपून देतो, ते सगळं करून देतो.
चला चला, खूप भारी वाटलं तुम्हाला. मुलुंडवरून ही लोक आलेत मच्छी घ्यायला. वय काय त्यांचं? तुमचं वय काय?
माझी सत्तर
बावी. आणि बाबांचं ऐंशी.
ऐंशी,
देवा, सत्तर ऐंशी वर्षाचं जोडपं आपण बघतोय इथे आणि मच्छी घ्यायला आलेत.
दहा वर्षाचा फरक आहे.
आणि ते सुद्धा साधी सुधी नाही, खेकडा, बोंब, कोळंबी अशी भरगच्च मच्छी घेऊन चाललेले आहेत. आणि ती आता घरी जाऊन करणार पण आहे. असं पण नाही की दुसरं कोण आहे, ते स्वतःच करणार आहेत. भारी वाटलं बाबा तुम्हाला खरंच. चला येते मी पण.
करावं लागतं, बरोबर आहे, बरोबर आहे. पण ह्या वयाला बघून मला वाटलं काय तुम्ही इथेच जवळ राहत असाल. मुलुंडवरून आलेले आहेत. चला.
या आता कधीतरी भेट होईल का मुलात होईल.